सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहर व ग्रामीण भागातून हद्दीतून तडीपार दोन गुन्हेगारांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सातपूर आणि लोखंडेमळा nashik रोड भागातून अटक केली आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हद्दपार केलेला आरोपी आदित्य उर्फ खंग्या जाधव हा सातपूर भागातील नंदिनी पुलाजवळ फिरताना पोलिसांना आढळून आला. त्यानुसार सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. रेकॉर्डवरील तडीपार इसम पराग गायधनी हा लोखंडेमळा म्हसोबा मंदिराजवळ येथे फिरताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून पुढील तपासासाठी सातपूर आणि उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. nashik शहर ग्रामीण भागातून हद्दपार केलेले असतानाही शहरात वावरत असल्याने त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.